पुणेकरांनो, महानगरपालिकेच्या निवडणुकीची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर रखडलेला मार्ग आता मोकळा झाला आणि राज्य निवडणूक आयोगाने नवीन प्रभाग रचना जाहीर केली आहे. पण या रचनेतून खरंच सर्वांना न्याय प्रतिनिधित्व मिळणार आहे का? कुणाचं राजकीय भविष्य उजळणार आणि कुणाचं संकटकाल सुरू होणार? नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण या व्हिडिओत सविस्तर समजून घेऊ की पुणे महानगरपालिकेची नवीन प्रभाग रचना कशी आहे, लोकसंख्येच्या आधारावर प्रतिनिधित्व कसं ठरलं, या रचनेचे लोकशाही आणि राजकीय परिणाम काय असतील, या निवडणुकीत पक्षाचं गणित कसं बदलणार. चला आधी या प्रभाग रचनेचे मुख्य आकडे पाहूया. यावेळी पुणे महानगरपालिकेत एकूण 41 प्रभाग असतील. त्यातून 40 प्रभाग 4 सदस्यीय आहेत आणि आंबेगाव कात्रज हा एकमेव प्रभाग 5 सदस्यीय आहे. म्हणजेच एकूण नगरसेवक 165. 2011च्या जनगणनेच्या आधारे ही रचना करण्यात आली आहे. त्यावेळी पुण्याची लोकसंख्या होती 36.82 लाख. त्यापैकी अनुसूचित जाती होत्या 4.65 लाख आणि अनुसूचित जमाती होत्या 1.06 लाख. 4 सदस्यीय प्रभागांमध्ये साधारण 84,000 ते 92,000 मतदार आहेत, तर 5 सदस्यीय प्रभागात 1.05 लाख मतदार, म्हणजेच एका नगरसेवकामागे साधारण 20 ते 22 हजार मतदार येतात. जनगणनेच्या आकड्यांवर आधारित प्रभाग रचना ही लोकशाहीचं मूलभूत तत्व आहे. प्रत्येक नागरिकाला समान प्रतिनिधित्व. पण अडचण अशी आहे की गणना 2011ची आहे. पुण्याची लोकसंख्या आज 50 लाखांजवळ पोहोचलेली आहे. त्यामुळे काही भागात मतदारसंख्या खूपच जास्त आहे, तर काही भागात तुलनेने कमी. उदाहरणार्थ आंबेगाव कात्रजमध्ये 1.05 लाख लोकसंख्या असून 5 नगरसेवक, तर सुपर इंदिरानगर सारख्या छोट्या प्रभागात 75,000 लोकसंख्या असून 4च नगरसेवक. याचा अर्थ प्रतिनिधित्वात अजूनही समतोल नाही. आता वादग्रस्त मुद्दे पाहू. पहिली, उरली देवाची आणि फुरसुंगी डिमर्जर. 2024 मध्ये हे दोन भाग पुणे महानगरपालिकेतून बाहेर काढले गेले. त्यामुळे एकूण लोकसंख्येत घट झाली. पण आधीच्या नियोजनातले बदल आता रिप्रेझेंटेशनवर परिणाम करणार आहेत. दुसरी, 32 नवीन जोडलेली गावे. रहिवासी म्हणतात या गावांना पुरेसा प्रतिनिधित्व दिलं गेलं नाही. त्यांचा आग्रह आहे की किमान 4 नवीन प्रभाग हवेत, म्हणजे 16 नगरसेवक. तिसरे, SC/ST प्रतिनिधित्व. अनुसूचित जाती जमातींसाठी आरक्षणाचं प्रमाण लोकसंख्येवर आधारित आहे, पण 2011ची आकडेवारी वापरल्यामुळे रिप्रेझेंटेशन योग्य होणार का हा प्रश्न कायम राहतो. आता राजकीय समीकरण बघूया. भाजप 2017 मध्ये 98 नगरसेवक जिंकून भाजपने बहुमत मिळवलं होतं. आजही शहरात पायाभूत सुविधा, स्मार्ट सिटी प्रकल्प या मुद्द्यांवर भाजप आक्रमक आहे. पण नवीन प्रभाग रचनेमुळे काही भागात आरक्षण बदलल्याने त्यांचे गट ढासळू शकतात. शिवसेना, शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यातील फूट पडल्यामुळे मतांचे विभाजन होण्याची शक्यता आहे. नवीन रचनेत काही प्रभागांमध्ये मराठी मतदारांचे एकत्रीकरण फायदेशीर ठरू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शरद पवार गट. अजित पवार उपमुख्यमंत्री पदावर असल्यामुळे त्यांचा प्रभावशाली गट प्रयत्न करेल, पण शरद पवार गटाचे कार्यकर्तेही वेगळी ताकद दाखवू शकतात.
काँग्रेस: शहरात परंपरेने मुस्लिम आणि दलित मतदारांच्या प्रभागावर चांगला प्रभाव पडेल. नवीन प्रभाग रचना त्यांना काही भागात फायदा देऊ शकते. म्हणजेच ही प्रभाग रचना पक्षांची ताकदी, कमकुवती ठरवणारा मोठा घटक आहे. याचा नागरिकांसाठी काय अर्थ आहे? सरासरी 84,000 लोकसंख्या प्रति प्रभाग असल्याने नगरसेवकांवर जबाबदारी प्रचंड वाढणार आहे. पायाभूत सुविधा, वाहतूक, कचरा व्यवस्थापन यांच्यासारख्या मूलभूत प्रश्नांवर थेट परिणाम होऊ शकतो. मोठ्या प्रभागामध्ये नागरिकांच्या तक्रारींना वेळेवर प्रतिसाद मिळणं कठीण होऊ शकतं. तर आता प्रश्न असा की प्रभाग रचना खरंच पारदर्शक आणि लोकशाही तत्वांवर आधारित आहे का, की ही फक्त राजकीय पक्षांच्या फायद्यासाठी आखली गेली आहे? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. पुणे महानगरपालिकेची निवडणूक ही केवळ स्थानिक विकासाचा प्रश्न नाही. ही निवडणूक ठरणार आहे पुढच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकात पक्षाची ताकद किती आहे. 41 प्रभाग आणि 165 नगरसेवकांसह पुण्याचं राजकारण नव्या टप्प्यावर आलं आहे. आता पाहायचं आहे की नागरिक हरकतींमध्ये काय मांडतात आणि पक्ष या प्रभाग रचनेवर कशी रणनीती आखतात.